ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. मंडळी, Prakash Counsellor चॅनलच्या माध्यमातून जे सकारात्मक आहे, जे विधायक आहे आणि जे खरोखर आपल्या मुलांच्या आणि आपल्या कुटुंबामध्ये लाईफमध्ये आपण इम्प्लिमेंट करू शकू अशा पद्धतीचे विचार मी सातत्याने या Prakash Counsellor चॅनलवर आणत आहे. ओम पूर्णमदः पूर्णमिदम. गेल्या काही व्हिडिओमध्ये, काही विषयांमध्ये मी बोललो होतो की मुलांच्या मध्ये जर आत्मविश्वास निर्माण झाला तरच तो त्याच्या जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो आणि हा आत्मविश्वास येण्यासाठी त्याच्यामध्ये ईशविश्वास असणं गरजेचं आहे. ईशविश्वास म्हणजे काय? निसर्ग तत्व जे आहे माझ्यासाठी कोणीतरी करत आहे. आपल्या संतांनी, महापुरुषांनी अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्या समोर हे विचार मांडायचा प्रयत्न केला. त्यांनी हे समजावण्याचा आपल्याला प्रयत्न केला की कोणीतरी अशी एक एनर्जी आहे ती आपलं जीवन चालवत आहे. डोळ्यांनी बघतो, ध्वनी परिसतो, कानी पदी चालतो, जिव्हेने रस चाखितो, मधुर ही वाचे आम्ही बोलतो, हाताने बहुसाल काम करतो, विश्रांती घ्यावया, घेतो झोप सुखे फिरून उठतो, ही ईश्वराची दया. अतिशय सुंदर असा हा विचार आहे. आत्मविश्वास आणि ईशविश्वास निर्माण होणारा हा विचार आहे. आपली संस्कृती ही कर्मप्रधान संस्कृती आहे. कर्मापासून पळून जाण्यासाठी या विचारधारेनं कधीही प्रोत्साहन दिलेलं नाहीये. आपल्या मुलांच्या जीवनामध्ये विद्यार्थी अवस्थेमध्ये आपल्या मुलांना मेहनतीला पर्याय नाही, मला श्रम हे करावेच लागतील हे सातत्याने पालकांनी सांगणं गरजेचं आहे. मी रिकाम्या वेळेत काय करतो यावरच माझी शैक्षणिक गुणवत्ता आणि संबंध प्रत्येक व्यक्तीचं जीवन याच गोष्टीवर अवलंबून आहे की मी रिकाम्या वेळेत काय करतो, जेव्हा मला काही काम नाही तेव्हा मी काय करतो, हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. कन्स्ट्रक्टिव्ह, मी ज्या प्रोफेशनमध्ये आहे, जो माझा जॉब आहे, जे माझं कर्तव्य आहे, जे माझं धर्म आहे, त्याच्यासाठी त्याच्या वाढ व्हावी यासाठी मी काही प्रयत्न करतोय का, आणि तेही सन्मार्गाने, धर्माने, नीतीने, न्यायाने मला पुढं जाता आलं पाहिजे, यासाठी या विचारांची आवश्यकता आहे. सुरुवातीला मी म्हणलं ओम पूर्णमद पूर्णमिदम, आपले वैदिक जे ऋषी आहेत, वेदांतामध्ये हा विचार मांडला गेला की हे जे निसर्ग तत्व आहे, परमेश्वर आहे, ज्याला तुम्ही काहीही नाव द्या तर ते पूर्ण आहे आणि त्याचाच मी एक अंश आहे. पूर्णातून पूर्ण बाजूला आल्यानंतर ते पूर्णच होतं. जसं की एखाद्या गुळाची ढेप आहे, त्या गुळाच्या ढेपीमधला समजा जर आपण एक छोटासा तुकडा बाजूला काढला, तो त्याच्यापासून जरी वेगळा झाला असला तरी त्या गुळाची गोडी काही कमी होणार आहे का? हा मोठा आहे तर हा लहान आहे, पण हा पूर्णच आहे, त्याची गोडी तीच आहे. तर या दृष्टिकोनातून हा एक सकारात्मक विचार आपल्या मुलांच्या मध्ये केवळ टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपण देऊ शकतो का?